एक परिवार एक झाड हा सिद्धनिर्लीकरांचा आदर्श उपक्रम सह्याद्री देवराई प्रणेते सिने अभिनेते सयाजी शिंदे सह्याद्री देवराईचे प्रणेते सिने अभिनेते सयाजी शिंदे यांच्या संकल्पनेतून सह्याद्री देवराई प्रणित निसर्ग व पर्यावरण संघटनेच्या वतीनं येथे राबवलेला उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रासाठी आदर्शवत असा आहे सिद्धनेरलीमधील सह्याद्री देवराई प्रणित निसर्ग व पर्यावरण संघटनेच्या वतीनं आयोजित केलेल्या एक परिवार एक झाड या कार्यक्रमात बोलताना ते बोलत होते सिने अभिनेते सयाजी शिंदे यांची स्टँड ते सिद्धेश्वर मंदिरपर्यंत वृक्षांसह सिद्धने विद्यालयाचे लेझिम पथक व हलगीच्या निनादात पारंपरिक बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली यावेळी बोलताना ते म्हणाले की सिद्धनेरलीकरांनी पाणंद रस्त्यांना वृक्षारोपण करून त्यांचे संगोपन चांगल्या प्रकारे केलं आहे झाडापेक्षा मोठा कोणी सेलिब्रिटी नसून झाड हे सर्वात मोठा सेलिब्रिटी आहे एक परिवार एक झाड या उपक्रमाच्या माध्यमातून एकाच वेळी सिद्धनेरलीमधील सतराशे पन्नास कुटुंब वृक्षारोपण करतील व सिद्धनेरली हे गाव झाडांचं गाव म्हणून नावारुपास येईल असंही ते म्हणाले आईच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तिची केलेली बीज तुला व त्या बियांपासून बनवलेले झाड सिद्धनेरली गावामध्ये त्याचे रोपण होते याचा मला सार्थ अभिमान आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांच्या हस्ते बेल वृक्षाचे रोपण करून पहिल्या पाच कुटुंबांना फळ झाडे देण्यात आली यावेळी गावचे सरपंच पाटील सुहास वायंगणकर यांनी आपली मनोगत व्यक्त केली या कार्यक्रमास छत्रपती शाहू साखरचे संचालक प्राध्यापक सुनील मगदुम कागल तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक कृष्णाथ मेटील वाय व्ही पाटील एम बी पाटील दादासाहेब पाटील संदीप मगदुम विलास भानुसे वैभव पाटील विवेक पोद्दार दीपक पाटील आशिष पाटील प्रियदर्शनी इंदिरा हायस्कूल सिद्धनेरली विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसह संघ निरंकारी मंडळ आजी माजी सैनिक संघटना सहकारी संस्था सामाजिक संघटना व निसर्गप्रेमींसह सर्व तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला उपस्थित मान्यवरांचे स्वागत युवराज खंद्रे यांच्या हस्ते प्रास्ताविक निसर्ग व पर्यावरण संघटनेचे अध्यक्ष मधुकर एवलुजे यांनी केलं

ये आपण सुनील मंगू सर एमवी मार्केट साहेब आणि मार्केट साहेब यांच्या तर्फे शुभ आगमन मी बोलतोय એટલે शिर्डी विद्यालय आणि थोडं आपण काही

पहिलं गाव असं आहे की ज्यांनी पानंद रस्त्याला झाडं लावली आणि ती वाढली आणि आता दृश्य स्वरूपात दिसत आहे महाराष्ट्रात पहिलं गाव आहे की एक परिवार एक झाड योजना सिद्धनेरली गावाने लावलेली आहे तर मला असं वाटतं की एक हजार फळझाडं एक हजार फुलझाडं म्हणजे सतराशे पन्नासशे वस्ती असलेलं घरा उमरटं असलेलं गाव त्या प्रत्येक परिवारानं एक झाड लावलेलं आहे ही महाराष्ट्रासाठी अशी ही महाराष्ट्रासाठी अतिशय आदर्श घटना आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावानं एक परिवार एक झाड ही योजना राबवावी आणि सिद्धनियरलीचा आदर्श घ्यावा आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या सरपंचांना विनंती आहे की त्याने आपल्या सरपंचांनी आपल्या गावातल्या प्रत्येक परिवाराला एक झाड द्यावं तुम्हाला झाड मिळत नसेल काय प्रॉब्लेम असेल तर सह्याद्री देवराला सांगावं मला सांगावं महाराष्ट्रातून कुठून पण तुम्हाला झाडं उपलब्ध करून देऊ तुम्ही फक्त वाढवा आणि जपा धन्यवाद आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना सांगायचं आहे एक श्वास आणि एक अन्न नसलं तर तुम्ही जगू शकत नाही त्यामुळे जगात कुठलाही सेलिब्रिटी मोठा नाही तर फक्त झाड हा सेलिब्रिटी मोठा आहे त्यामुळे आपण झाडाला जपूया झाडाला वाढवूया चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा